मग अनुसया काय बीत चाललाय आज?
सोड्याची रेसिपी बनवा म्हणलं.
सोड बनवायची ते आज. बर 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 बनव.
ते टमाट कांदा पेस्ट देता ना म्हणजे म्हणजे लय घालणार नाही आपण, थोडं थोडंच घालायचे आणि पातळ रेसिपी बनवायची सोड्याची.
हम्म. बर.
करा म्हणलं थोडस.
मग काय?
तर चाललंय नवीन अजून वाटण वाटायचंय आणि मेंढराला उशीर होईल ना.
हा हा.
आता बाळाचं उरागता धुणं दाणं पावसाच्या वातावरणामुळं धुणं दाणं आधी व्यवस्थित करून घ्यायला लागतंय.
वाळतं म्हणजे.
हा तर कांदा नाही काय आपण लय नाही घालणार, ह्या दोनच चिंगड्या घालणार बारखानला बारखान घेतल्यात. आणि आता वाटण बी आपलं नुसतं कार्यालय हेच वाटणार आहे, कारण बकरी हलते ना आता काय कायची मेंढर वाड जवळ असल्यामुळं.
मग काय,
एकला असल्या म्हणजे मग काहीच नसतं कधी हल्ली तरी.
थोडा उशीर झाला तरी काय वाटत नाही, पण मग शेजारची हलून गेल्यावर आपली वाड्यात राहिले बेकार वाटता
हा हा म्हणून आपलं साधं सोपं उरका येणार आहे.
त्यांच्या बरोबर.
हा आता ह्या बाया म्हणजे काय आंधी धुणं दाणं धुईत नाही ना, आपल्याला बारक्या पुरीमुळं धुणं धुवून घ्यायला लागतंय
बरोबर आहे.
व्यवस्थित. आधी बारक्याचं तर व्यवस्थित केल्याशिवाय पर्यायच नसतो. मग ही गाण भरून तिकडे टाका म्हणलं. आता पाटा हे धुवून घेतलेला आहे मस्त पैकी, चुलीला लाकडं बिकडं घालून घेतल्यात.
उंड गळतोय काय पाटा?
हे असं खडं लावलं ना की मग वाटाणे व्यवस्थित येतंय.
पाटा हलत नाही. तो खडा मोठा खडा पडेल ना की म्हणजे हलायचं नाही.
नाही आता हलणार.
ओके, तुझ्या पद्धतीने तुला जसं व्यवस्थित वाटलं असं.
हा गडबड झाली ना. हो काही वाटण वाटून घ्यायचंय आता.
काय काय घेतलंय वाटणात? बर
कार्या कोथमीर हे कार्या दन हावरी हरभऱ्याची डाळ तांदूळ बाजरी आणि कार्याळे लसूण आहे आणि शेंगदाणे आहेत.
बर बर, एवढं आता वाटून घ्यायचंय थोडस.
हा थोडंसंच म्हणजे आपलं वाटून घेणार.
ओके. आणि ह्या ठिकाणी हे सोड.
थोडं टमाटर कांदा
हा बर. तर सुंदर अशी रेसिपी आज बनवायची चालली बरं का मित्रांनो अनुसयाची. आता ह्या ठिकाणी पाणी सुद्धा जवळच घेतलंय अनुसयाने.
का तर उठायला लागतं ना सारखं, मग उठायमुळं नाही मुळं हे आपलं जवळ घ्यायला लागतं.
हा बरोबर आहे.
आणि ही निर्मळ जागा असल्यामुळे काय खाली घ्यायला लागत नाही, स्वच्छ जागा आहे.
बरोबर आहे.
आणि आपण स्वयंपाकाला बसायच्या आधी अख्खा साफसफाई करून घेतो.
लुटून जाडू ना.
हा, काय काय साफसफाई म्हणतात. सोड्याचं का सोड लय माग असतात आणि सोड्याचं कालवण मटणाला काय करतात लय एक नंबर लागतात.
मटणापेक्षा बी हाय पाय लागतं.
हा बरं, एवढंच की बनवायला पाहिजे ना व्यवस्थित, वाटून गाठून घातलं की व्यवस्थित लागत.
हा बरोबर आहे.
आता एवढा एक घसरा द्यायचा आणि एक त्यात आपली रेसिपीला
सुरुवात हा.
सुरुवात झाली. मस्तपैकी करायचं.
टापटीप मध्ये केल्यावर बरं असतं जरा.
हा, आणि आपण काय सोड्याची रेसिपी आता लय माणसं असल्यावर हाय बरं, थोडं असल्यावर काय दोन वाट्या केल्या दोघा पुरतं की रगड होते.
बरोबर आहे.
आता एक घेती घासरा माघारी.
तर मित्रांनो,
आता उशीर होईल म्हणून आपलं उरकायचं काय.
हा मग काय तर अनुसायचं पटापटा पटापटा उरकायचं चाललंय. तर सुंदर असं अनुसाय बी आता टापटीपणा एकदम ठेवते. तर मित्रांनो आजपासून असंच टापटीपणा राहील बरं का आपल्या व्हिडिओसाठी. तर खरंच म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडला ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्रायबर करा मात्र विसरू नका बरं का मित्रांनो. तर इकडं वाटण गाटण चाललंय, आता दुसऱ्या घसरा मारते त्या वाटणाला. तर आज सोड्याचं कालवण सुंदर असं अनुसाय बनवणार आहे बरं का. तर मटेरियल अशा प्रकारचा घेतलाय, तुम्हाला दावला असं. तर तिचं वाटायचं चाललंय तोपर्यंत ह्या ठिकाणी विषय मित्रांनो, आता रात्री म्हणजे कालच्याला व्हिडिओ जे सोडला होता ते मित्रांनो पावसाचा सोडला होता बरं का. तर बघा अशा प्रकारे मी पाल दिले या आणि मेंढर आपली अशी बसली ते बरं का. आणि पाल आता आपली सगळी मेंढरं बसते ते या अगदी आरामशीर बरं का. ही वाघर आहे आपली ह्या साईडने. आणि दुसरी गोष्ट थोडं ठोकत नाही त्यामुळं इथं दवासणी दिली आणि इकडं काट्या लावलीत बरं का. कारण की जरी समजा सावजा मांजराचं म्हणजे सावाज म्हणजे लांडग्याचं भीती असते, त्यामुळं काट्या लावल्या का नाही. आणि हिकून आपल्या बिराडाच्या साईडकडून तर आपल्याला दिसतंयच. तो मी आपला अलंगाव मस्तपैकी सकाळचा पडला या.
आता रुक्मिणीला सकाळच्या भारी आंघोळ घातली ना की तिचा काही टेन्शन नसतो. आंघोळ घालायची, तिचे कपडे धुवून टाकायची, म्हणजे तिचं काय टेन्शन नाही आता 12-1 वाजेपर्यंत. आणि पाण्यात नाही पाण्यावर लेपाट गोदडी घालून घेतली. आता वाटण बी आपलं झाले.
इथं साईडला पण घेणार आहे मांडून. आता बनवायचं फक्त. घेतलाय ठेवून धुवून धावून व्यवस्थित. आणि ते आता इथं पाणी सांडतेच एवढं तेवढं. जाळ फुकून.
लागला जाळा.
हा, आता जाळ लागला की आता काय बराबर उरकणार.
बराबर आहे,
गॅस वर काय उरकणार, असं चुलीवर उरकतं. करणारी पाहिजे, खाणारी घालणारी.
बराबर आहे.
आणि तरी भिजलेलं आहे राती पावसाने रातभर. ते आड्याला घेतलंय बरं काय, एवढं पावसाने राहतं का कोरडं सारं?
तरी शेतारले.
आता किती ठेवलं ते रानची वस्ती, तर रानचीच वस्ती आली उघडी.
हा, शेवटी रानचीच वस्ती. उघड ते उघडच, घर ते घरच.
हा, मग तेच ना, किती ठेवलं तरी साधा येणार भिजणार.
बघू जमलं तर आपण आहे ना, आणि तसली शेगडी घेऊ र. ती नाही का चार्जिंग वरची,
सरपण घातला ते हात भरला धुवून घेणार आहे. जाऊ दे. हा,
असं केलं.
आता हे सोडा पण धुवून मस्तपैकी घेणार आहे असं. आता कढईत टाकून मस्त धुतलं. आता हे मोटरला घालायचं, ती डबडी बाहेर काढून घेतले बरण्या मसाल्याची, तेलाचं, हळदीचं, मिठाचं. आता हे तेल टाकून किती आपल्याला लागतं, एवढं पाहिजे एवढं टाकून घ्यायचं, लय बी नाही टाकून, त्याच्या तळायच्या मापातच. आता हे असं व्यवस्थित लाल जरत तळून घेणार आहे आपण. आता जाळ बी एक नंबर लागन लाईच.
मस्तपैकी एक लाल जरत आता 2 मिनिटात तापल, तेल तापलंय, आता तळून घ्यायचं चाललंय आपलं. आता लाल जरत झालेलं आहे तळून आपलं. आता कढई वाईस तिरकी करणार आहे, हे साईडला ठेवणार आहे, घेणार.
कढई त्याचा.
हा, आणि आता हे कांदा आणि टमाटर कोथिंबीर तळून घेणार आहे आपण तिथं. एक मिनिट आपण काय हलवणार नाही का, तर कांदा तळल्या जाईल तिथं म्हणून. टमाटर बी वाईट साईडलाच घेतलंय मी, का तर कांदा तळावा म्हणून. आणि आता कांदा वाईट तळला हा का, असा कांद्याला तळला ना साईडला की लगेच तळल्या जातो. साईडला घेतलं सगळं एकत्र मिक्स केलं तरी हे काय असं सेपरेट आपल्याला कढईत बी करता येतं.
बरोबर.
आता कांदा आपला लाल जरा तळून घेतला व्यवस्थित कडेला साईडला घेऊन मग ते टमाटर सोडले. तर आता आपण हे मटेरियल साईडला सारून ते मटेरियल तळणार आहे आपला मसाला वाटण. आता हे वाटण वाटलेलं आपलं मगाचं, त्यातच एक जीव होऊन म्हणून त्यांचा एक फायदा करायचा आहे मला. ते मसाला टाकून घेते, ते तळले जाईल म्हणजे. आणि हळद
ते धुतो आपण त्याला. चमचे बघ आणि कुठंतरी बारक बारक.
त्यांचा फायदा करायचा ते. हे चवीनुसार आपले मीठ टाकून घेतले आपण. आपली रेसिपी कशी काय आहे कमेंट मध्ये सांगा, कशी काय वाटली. तर मला तर काय वाचा येत नाही बरं, ते मला सगळी कमेंट काय येते आणि तेवढे वाचून दाखवतात दररोज प्रत्येक व्हिडिओची. मला नाही वाचा येत तरी. आपला हो काय एक जीव झालेला आहे. आता हे वाटणाचं आपण एवढंच पाणी ओतून घेणार आहे.
ओके.
कशी काय रेसिपी झालेली सांगा कमेंट मध्ये. आता आपली तयार रेसिपी झालीच, एकड आला की.
सोड्याचं.
आता कोथमीर हे काय टाकणार नाही आपण वरण, का आता त्यातच तळून घेतलेली.
बरोबर. मस्त कालवण केले आणि मस्त केले, मस्त.
हा 5 मिनिटं कडून दिलं. आता कडलंय चांगलं, गदा गदा कडलेले हो का. तरी बिरी मस्तपैकी सोड्याच्या कालवणाला आले. आपलं कालवण तयार झालेलं आहे. आता 2-3 भाकरी टाकायच्यात. आता खाली घेणार आहे. मस्त झालेलं. आता जाकान ठेवायचं होतं बरं, त्यांना दोन्ही ऊन होईल, त्यामुळे मी काय जाकान ठेवणार नाही आता लगेच.
नाही बाबा, ऊन ऊन कसं खायचं.
गरम दोन्ही भाकर गरम, कालवण बी गरम म्हणल्यावर, भाजी गरम असल्यावर ते खाता येत नाही. व्हायचं कालवण निवल निवाय घातले म्हणायचं, निवाय ठेवले. आणि वाटणामुळे तरी काय दिसत नाही ती, नाहीतर तरी आलेली.
अरे वाटर मटेरियल चांगलं झालं ना जस.
आता हे आपण तव्याला लाकडं घालणार आहे भाकरीसाठी, घालून घेतली.
भरान म्हणायचं त्याला.
वरण घातलं ना की मस्तपैकी आपण तवा बिवा घासून ठेवलेला आहे सगळं व्यवस्थित. आता ही भांडी आता घेतलेली येत नाही तर भांडी बिंडी सगळं व्यवस्थित आपण घासून ठेवलं होतं, घेतलं होतं. या झालंच तुम्हाला जेवायला.
हॅलो साया, वाढ मला चल.
हा वाढते ना.
कसं आहे, पावसा पाण्याची वाईज लवकर मेंढर हलावली का नाही की बरं पडतं.
मग काय,
परत येरवाळी जरी पाऊस आला तरी वाड्यात आली तरी नाही काय वाटत, पोटात गेल्या मेंढराच्या.
तुम्ही का ताटले धुतलेले पाणी ओतून ठेवलं.
हात धुला ना जरा.
आता एवढं भाकर उलटून दे, जरा जेवाय वाढते. एवढं भाकर उलटून दे, वाढून दे जीव आणि दे मेंढरा हलवून पावसा पाण्याची. मग
हा देतो ना.
टमाटर राहू द्या
कांदा चिरू का एवढा?
की, आता काय तुम्हाला टमाटर राहू द्या, असंच आपल्याला लागतं कशात बी टाकाय. टमाटर असल्यावर
कालवणाला रंग येतो का रे?
चविष्ट लागतं.
हा
गरमागरम भाकर बाजरीची, गरमागरम सोड्याची रेसिपी. हा
मग येळा कुठे?
मगाशी तरी दिसली नाही.
हे फोडू का असायचे तर आता?
बघा तुमच्या याने.
ओके. काय होतं कांदा आता उगा हाय आपल्या साहित्यांशी इळा चाकू असल्यामुळं आपण घेतो चिरून, पण कांदा जे आहे ना हाताने फोडलेला टेस्ट कांदा लागतो.
भाकरी बी अशी एक नंबर जाळा लागलाय ना, 5च मिनिटात भाकर उकलते, 5 मिनिटं लागा ना. तर आता जेव्हा एवढाच पर्यंत तिकडे भाकर तयार झाली.
बर मंडळी, सुंदर असं अनुसयाने आपल्या सोड्याची रेसिपी बनवली बरं का. तर बसू का जेवायला? ये जेवायला तुम्ही बी. आता कशी काय भाजी झाली जरा सांगतो तुम्हाला मी खाल्ले हो. एक नंबर भाजी झाली, एक नंबर. नादच करायचं नाही मित्रांनो, तुम्ही एकदा अशी रेसिपी करून पहा. आणि सोडा म्हणजे आता ते कशापासून बनतो ते नाही सांगतो, पण एक माशाचाच प्रकार असतो, पण माशापेक्षा टेस्ट त्याची वेगळीच असते आणि लय चवदार.
आणि तांबाटा घातला ना कोणच्या बाजूला रंग येतो, कांदा आणि तांबाटे घातले.
आणि आटपशीर दोघांच्या पुरतं कालवण म्हणजे असं जेवढं कालवण तेवढं मटेरियल घातलं की चवदार होता.
व्यवस्थित. तुम्हाला जेवता जेवता भाकरी बिन जेवण बी संगत चालले आपलं गरमागरम.
मग काय मित्रांनो, आपल्या
साधं सोपंच आपलं चालले.
साधं सोपं आहे, पण एवढं म्हणजे ह्या मेंढराचा संघर्ष करून सुद्धा त्यातनं सुद्धा आपण व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो बरं का. आणि जेवढं चांगलं करता येईल तेवढं आपण चांगलं करतोय. आणि काय म्हणायचं होय,
मग काय, बारकी पोरगी येत आणि आताशी तर 3 महिन्याच
तर एवढी लहान मुलगी घेऊन सुद्धा तिचं करून सुद्धा ही अनुसया इतकं काम करते बाबा की म्हणजे तिचा मला अभिमान आहे मित्रांनो. किंवा आपली बायको एवढं करून सुद्धा लहान मुलगी घेऊन सुद्धा मला वेळेच्या वेळेवर जेवण, बरं जेवणाचा विषय सोडून द्या. या मेंढरा शेरडाचा आता मी कुणीकडे गेलो, काल 4 वाजता गेलो होतो, तर त्यांनी 4 वाजल्यापासून लहान मुलगी घेऊन मेंढर वळली बरं का अंधार पडेपर्यंत. म्हणजे असं प्रत्येक कामात सुखात दुःखात काही असू द्या, तर प्रत्येक कामात अगदी मला तिचा पाठिंबा आहे मोठा. आता उद्या कुऱ्हाड आणायला जाणार आहे मित्रांनो मी. आपल्याला कुऱ्हाड नाही, ती कुऱ्हाड आणायची आहे. दुपार होणार आहे मला कुऱ्हाड आणायला, कारण कुऱ्हाड मावळ भागात आहे बघा, तिकडे चांगली भेटती. तर त्या कुऱ्हाडीचा बी सेपरेट तुम्हाला व्हिडिओ मी उद्या दाखवील. तर इथं थांबतो मित्रांनो आणि भेटूया एका नवीन व्हिडिओ मध्ये पुन्हा बरं का. तर आपली रेसिपी जर आवडली असेल तर नक्की सबस्क्राईबर करा बरं का आपल्या चॅनलला मित्रांनो, आणि असाच सपोर्ट राहू द्या. व्हिडिओ पाहत राहा.
ताट उचलून घे. तुम्ही.